श्री नवनाथ सर अध्याय नववा गोरक्षनाथांचा जन्म श्री गणेश अयोध्येतून निघालेले मच्छिंद्रनाथ मथुरा अवंती काशी काश्मीर आणि तेथून पुढे मिथिला प्रयाग गया आदी क्षेत्रांची यात्रा करून पुन्हा पुन्हा एकदा बंगदेशात बंगालमध्ये आले गावोगावी हिंडते ते पुन्हा एकदा चंद्रगिरी गावात गेले तेथे भिक्षा मागत फिरत असताना सर्वपदयाळ ब्राह्मणांचे घर पाहून आपण बारा वर्षापूर्वी त्याच्या पत्नीला सरस्वतीला पुत्र व्हावा म्हणून विभूती दिली होती त्यांची त्यांना आठवण झाली ते त्या ब्राह्मणांच्या घरी गेले आणि अलक निरंजनाचा घोष केला तेव्हा द्वारे भिक्षेसाठी कोणी जते आलेले पाहून सरस्वतीने त्यांना भिक्षा घातली त्यांनी तिला ओळखले पण तिने त्यांना ओळखले नाही म्हणून ते समोर मात पडले त्यांनी तिला तिचे नाव पतीचे नाव वदार आधी माहिती विचारून आपल्याकडून काही चूक तर होत नाही ना याविषयी करून घेतली त्यांच्या प्रश्नाची तिने अचूक उत्तरे दिली तेव्हा तिने विचारले माई तुझा मुलगा कुठे आहे त्यावर बोललो ते ऐकून ती म्हणाली महाराज या भागिनीच्या दुःखावर कशासाठी डागण्या येत आहात मी अजूनही निपत्रिकच आहे ते ऐकून त्यांच्या मनात संशय निर्माण झाला ते म्हणाले बाई पुत्र नाही असे का बोलते बारा वर्षापूर्वी मी तुला वरदभस्म दिले होते त्याच्या प्रभावाने तुला तेजपूज पुत्र झालाच असला पाहिजे कारण मी दिलेली सिद्ध विभूती फुकट जाईल हे कदापि शक्य नाही तेव्हा नाथांचे बोलणे ऐकून सरस्वतीला एका तपापूर्वी घडलेला तो प्रसंग जसा तसा आठवला ती विभूती शेणाच्या उकिड्यावर टाकून आपण भलतीत चूक करून बसलो आहोत या विचाराने ती भयभीत होऊन रडू लागली त्याच्या दृष्टीला देण्याचे व खोटे बोलण्याचे साहस तिच्यात नव्हते त्यांनी तिला ते दरडावले बाई रडण्याचे नाटक करू नकोस मी दिलेल्या भस्माचे तो काय केले ते सांग कारण त्या मुलाची हकीकत कळल्याशिवाय मी इथून जाणार नाही त्या जा समयी त्यांचा निर्धार पाहून तिच्या पोटात भीतीचे गोळा तुटला तिने त्याचे त्यांचे पाय धरले आणि रडत रडत म्हणाले महाराज या पाबलेला क्षमा करा तुम्ही माझ्यावर कृपा केली तो मला विभूती प्रसाद दिला पण ही गोष्ट मी शेजारणीला सांगितले तेव्हा त्यांनी नाथपंथी साधून विषय काही बाई सांगून माझ्या मनात संशयाचे बीज फिरले त्यामुळे मी घाबरले माझी मती फिरली मी ते भस्म बाहेर गाईच्या शेणात रक्षा व केर टाकण्याच्या जागेवर टाकले हा माझ्या हातून खरोखर अक्षम्य अपराध घडला आहे तरी कृपा करून माझा नाश करू नका मी तुम्हाला शरण आहे सरस्वती कडून सर्व हकीगत समजताना मच्छिंद्र व्यथित झाले त्यांनी त्या तिची अवस्था पाहून ते रागावले नाही पण स्त्रीच्या प्रमादशील स्वभावामुळे काय अनर्थ होऊ शकतो याचा त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला होता भस्माची धुळधान झाल्याने त्यांना मोठी रुखरूप लागली होती पण काही झाले तरी त्या मुलाचा शोध घेणे आवश्यक होते म्हणून पश्चाताप पावलेले नाथजी तिला उद्देशून म्हणाले बाई गैवयोगाने जे झाले ते झाले त्याबद्दल तुझ्यावर रागवून काय उपयोग मी दिलेली विभूती संजीवनीने भारलेली असल्यामुळे अमोघ आहे आणि सूर्यवीर्याच्या प्रभावामुळे जिथे पडली असेल तेथे देह धारण झालेच पाहिजे अस म्हणून तो विभूती टाकलीस ती जागा तरी मला दाखव त्या समयी नाथाचे वयवचन पाणी पडताच सरस्वतीला हायशे वाटले तिने त्या ना काही का अंतरावरील उकिरटा दाखवला अनेक दिवसाचा खेळ साचल्याने तेथे ते भला मोठा ठीक झाला होता नाथ नाथाने क्षणभर त्याकडे पाहिले त्या मोठ्याने म्हणाले हे महा प्रताप हरिनारायणा उठा तुम्ही या गोवरच्या ढेगाखाली असाल तर त्वरेने बाहेर या हे तुम्हाला बोलवत आहेत मी तुम्हाला बारा वर्ष गोवऱ्याच्या राखीखाली राहिलात म्हणून मी तुमचे गोरक्ष असे नाव ठेवत आहे तर काय आश्चर्य त्या शेतून शे खोलवर उठून तरी आवाज आला गुरुदेव हा तुमचा शिष्य या गोवराच्या ढेगाखाली अडकून पडला असून त्याच्या हालचालही करता येत नाही तेव्हा तुम्हीच मला बाहेर खडा तेव्हा त्याने कुत्रा फावडे आणून तोठी उपसला आणि आत असलेल्या अलगतपणे बाहेर काढले त्या क्षम समयी बारा वर्षाचे बालक बाहेर प्रकाशाने भरून गेल्या त्यांचा सुंदर चेहरा ते कोमल विग्रह पाहून ते उपस्थित असलेल्या सर्व मंडळींनी आश्चर्य थप्प झाले सरस्वती आपल्या फुकट नशिबाला दोष देत आपली अपरिमित हानी झाली म्हणून रडू लागले पुत्र मोहाने तिचे हृदय करपून गेले तेव्हा तिचा आक्रोश पाहून ना था था राग आला ते म्हणाले बाई यासाठी विवेकाने वागावे पुढे पश्चातापाची वेळ येत नाही आता नसता विलाप करू नको त्रास देण्याचा थोडा जरी प्रयत्न केलास तरी याद राह मी क्षणार्धात तुझी राग करून टाकीन आता मुखाट्याने चालते हो त्या चा समये त्यांचा अवतार पाहून तिला घाम फुटला आणि तिने लागलीच काटता पाय घेतला ते निघून जातात गोरक्षांनी मचिंद्रनाथांना नमस्कार केला प्रसन्न झालेला नाथजींनी त्यांना अनुग्रह केला त्यांना नाथ दीक्षा दिली नारायणाच्या ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला आणि विभूती लावून मोठ्या वात्सल्याने त्यांचे मुख कुरवाळले अशा प्रकारे गोरक्षनाथाचा अवतार होऊन श्री गुरु मचिंद्रनाथाच्या कृपेने ते सनाथ झाले त्यानंतर एकमेकांना हात धरून ते दोघे गुरु शिष्य पुढील प्रवासात निघले गोरक्षांची गुरुभक्ती चंद्रगिरी गाव सोडून ते जगन्नाथाच्या दिशेने निघाले वाटेवर त्यांना नावाचे गाव लागले तोपर्यंत तो जेवणाची वेळ झाली होती आणि मच्छिंद्रनाथांना भूक लागली होती म्हणून ते गावाबाहेरच थांबले त्यांनी गोरक्षानाथांना भिक्षेसाठी पाठवले ते गावावस्तीत जाऊन घरोघरी भिक्षा मागू लागले फिरत फिरत ते एका ब्राह्मणांच्या घरी गेले त्या दिवशी त्या विपुराकडे पितृ श्राद्ध झाले होते त्यांनी तेथे अलक निरंजनाचे घोष केला तेव्हा त्यां घरातल्या ज्या गोरक्षनाथांना पाहून ते कोणीतरी श्रेष्ठ तपस्वी असावे तसा विचार करून त्या दिवशी घरात बनवलेले सर्व प्रकारचे भिक्षा म्हणून घातले आणि भक्तीभावाने नमस्कार केला ते षड संयुक्त सुप्रास अन्न घेऊन गोरक्षनाथाने त्या ब्राह्मणीच्या उदाराचे कौतुक केले आणि तिला आशीर्वाद देऊन त्यातून निघाले दोघांना पुरेल अन्न मिळाल्यामुळे ते मचिंद्रनाथाकडे परतले कडकडून भूक लागल्यामुळे दोघांनी ते अन्न आवडीने खाल्ले परंतु जेवल्यानंतर खायला मिळाले तर बरे होईल इच्छा निर्माण केली म्हणून त्यांनी हे पाहिले तेव्हा आपल्या गुरुंच्या मनात अजून काहीतरी इच्छा आहे हे त्यांनी ओळखले व म्हणाले गुरुजी तुमच्या मनात काय आहे ते स्पष्ट सांगा मच्छिंद्रनाथ म्हणाले वच तुम्ही आणलेल्या शिक्षेतील वडे मला खूपच आवडले आहेत ते जर आणखीन मिळाले तर मनतृप्त झाले असते त्यावर ते म्हणाले एवढेच ना, ना मी आणखीन मागून आणतो मग मा गुरुजी पूर्ण करण्यासाठी गुरु त्या घरी गेले व ब्राह्मणीला हाक मारून म्हणाले माई तुम्ही वडे अतिशय चविष्ट असल्याने माझ्या गुरुजींना गुरुजी वाटत आहेत म्हणून मी तुम्हाला पुन्हा येथे आलो आहे तरी कृपा करून आणखीन काही वडे द्या पण त्यांचे म्हणणे तिला खरे वाटे ना ती म्हणाली गुरुचे नाव कशाला पुढे करता वडे तुम्हालाच हवे आहेत म्हणून स्पष्ट सांगा ते खड़ी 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 बोल त्यांच्या ला जिव्हाही लागले ते म्हणाले माई मी आजपर्यंत कधी खोट बोललेलं नाही या समयीत गुरु इच्छा पूर्ण आलो आहे ती म्हणाली तुम्हाला बैरागी समजून मी आधीच भिक्षा घातली तरीही तुम्ही पुन्हा तु मागण्यासाठी आला या काय म्हणावे तुमच्यासाठी अन्नाची कटक परी नाही आणि असे सुग्रास अन्न वारंवार फुकट मिळत नाही हेही तुम्ही जाणता अर्थात तुम्हाला आणखीन अन्न हवे असेल तर त्यासाठी किंमत मोजावी लागेल ते फुकट मिळणार नाही ते म्हणाले माई यावेळी तुम्ही जे मागाल ते मी देईल पण वड्यासाठी नाही म्हणू नका तेव्हा त्यांनी परीक्षा घेण्यासाठी ती म्हणाली गुरु वक्ती सिद्ध करण्यासाठी मा ती मागणी विशेष मोठी नव्हती त्यांनी लागलीच आपली दोन्ही बोटे डोळ्यात फुफसले आणि गोबळ बाहेर काढून ते तिच्या समोर धरले त्या समयी इजा झाल्याने त्याच्या फोगणीतून भळाभळा रक्त वाहत होते आणि वेदनाही होत होत्या पण त्यांना त्याची पर्वा नव्हती गोरक्षनाथ ते अघोरी कृत्य पाहून ती ब्राह्मणी चिंतेने पडली काय करावे हे तिला समजे आपल्या सहज बोलण्याने असे काय घडेल याची कल्पनाच नव्हती त्यामुळे पितृश्रद्धाच्या पवित्र दिवशी एका गुरुभक्त सदी स्वच्छाला अकारण दुःख भोगावे लागत आहे याचे तिला खूप वाईट वाटले कृतकर्माचा पश्चाताप वाटून तिने घरात उरलेले सर्व वडे त्याच्या धुळीत टाकले आणि दिनवाण्या मुद्रेने हात जोडून म्हणाले महाराज मी तुमची अपराधी आहे परीक्षा घेण्याच्या हेतूने मी तुमचा उपहास केला तुम्हाला डिवचले त्याबद्दल मला क्षमा करा आणि या समोर तुमची अवस्थापन मला किती क्लेश होत आहे हे लक्षात घेऊन माझ्यावर क्रोध करू नका त्यावर ते म्हणाले माई हे तुम्ही काय बोलत आहात जसे ठरले होते तसाच व्यवहार तुमची काय चूक तेव्हा भयभूत होण्याचे काहीही कारण नाही ते ऐकून तिला अधिकच वाईट वाटते तिने त्याला काकुल तिने हे वडे आणि हे बोबळे घेऊन जा तसे पुन्हा फिना बनवले तेव्हा त्यांनी तिची समजूत काढून व भय दिले आणि या दोन्ही वस्तू घेऊन नातजी आले त्यावेळी त्यांनी आपला डोळा अंगा वस्त्राने आपली इच्छा पूर्ण करा विनंती केली त्यावेळी नातजींनी त्यांना डोळा का झाकला असे प्रकार असते ब्राह्मणे लशाप देतील आणि वडेही खाणार नाहीत असा विचार करून ते म्हणाले गुरुजी माझा डोळा आला असून तो सुज सुजून लाल झाला आहे त्यात काळजीचे कारण नाही तुम्ही वडे खाऊन झाल्यावर आपण त्यावर उपचार करू यावर नात नंतर ते शिष्याच्या थांबांना कसे बरे फसतील ते म्हणाले वच तुम्हाला दुःख असताना मी जिभेचे चोचले पूर्वी ते कदापि शक्य नाही म्हणून आधी डोळा दाखवा माझ्या आज्ञेचे उल्लंघन करू नका अन्यथा हे वडील मी फेकून दे ते एकूण गोरक्ष त्यांनी घडलेली सर्व हकीकत का सांगितले आणि स्वतःच्या वर्तनाची क्षमा मागून ब्राह्मणीने वरही कोपू नका शिबिर विनंती केली मग त्यांनी स्वतःचे बगुळ त्यांना दाखवले त्यावेळी त्यांच्या डोळ्यावरील वस्त्र दूर केले आणि संजीवनी मंत्राचा जप करून सूर्याच्या तेजाला त्या बगुळात संचार करण्याची विनंती केली मंत्रपाठानंतर ते बगुळ पुन्हा खोबणीत बसले त्यामुळे गोरक्षनाथांचे डोळे पूर्वीपेक्षाही अधिक तेजस्वी दिसू लागले त्यानंतर त्यांना स्वतःच्या मांडीवर बसून नाथांनी त्यांचे कौतुक केले आणि त्यांच्या समवेत आनंदाने वड्याचा आस्वाद घेतला त्या पुढील एक महिना त्यांनी तेथेच वास्तव्य केले आणि आपल्या भाग्यवान शिष्याला श्री दत्त प्रभूंकडून प्राप्त झालेल्या सर्व विद्या शिकून सर्वार्थाने आपल्यासारखे केले अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज विजे